नाशिकमध्ये सध्या ठिकठिकाणी रस्त्यांची कामे सुरू आहेत. मात्र पावसाच्या सतत धारेने रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असल्याने वाहन चालकांना वाहन चालवताना मोठी कसरत तर करावी लागत आहे. मात्र या खड्ड्यांमुळे अनेक लोकांना आपले प्राण गमवावे लागत असल्याने अंबड येथील सामाजिक कार्यकर्ता लीलाधर अरुण पाटील यांनी खड्डे बुजवले नाही तर हे आंदोलन करणार असल्याचं सांगितले. तसेच जोपर्यंत अधिकारी याकडे लक्ष देत नाही आणि खड्डे बुजवत नाही तोपर्यंत या खड्ड्यांमध्ये बसणार असल्याचा इशारा लीलाधर पाटील यांनी दिला आहे. स्मार्ट सिटीकडे वाटचाल करणाऱ्या नाशिकमध्ये धोकादायक रस्ते आणि उखडलेले रस्ते हे नागरिकांच्या जीवावर बेतत असल्याने नागरिकांचा बळी घेतल्यावरच प्रशासन जागे होणार का, असा प्रश्न आता नाशिककरांकडून उपस्थित केला जात आहे. अंबड एम I D सीमधील कंपन्या या टॅक्स पेड करतात, तरी देखील कंपनीकडील जाणाऱ्या रस्त्यांवर देखील मोठमोठे खड्डे पडले आहेत. कंपनीमधील जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना कंपनीत कामावर जाताना मोठी कसरत करावी लागत आहे. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.